झटपट बघा आवळाची चटणी तर कशी बनवूया चला बघूया. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटणी, आवळा चटणी बनवणार आहोत. तर, तर त्यासाठी मी आवळं घेतलेत बघा इथं दोन, पुदिना घेतलाय, कढीपत्ता घेतलाय आणि कोथिंबीर घेतले बघा, देठा सकट घेतले कोथिंबीर नीट करून, लिंबू घेतलाय, लसूण घेतले तर बघा चार पाकळ्या मोठ्या, आणि कांदा घेतलाय दोन, आणि ह्या लाल मिरच्या घेतल्या त्या. बघा मिक्सरचं भांडं, त्याच्यात घालूया आपण पुदिना. आता त्याच्या सगळी कोथिंबीर हाताने अशी कापून आणि ही तीन मिरच्या घेतल्यात मी, मोडून घालूया याच्यात. लाल नसल्या तरी हिर हिरव्या मिरच्या घेतल्या तरी बी चालतील. घालते बघा, कापून घेतलाय, दोन्ही कांदा घातलाय, बी कापून घेऊया आणि ह्याच्यातलं बी काढून घेऊया. बघा असं आवळाचे बी निघतात, ह्याला नाही घालायचं, आवळं घालूया काढून घेतलेले. आता लिंबू घालूया आपण, असं हातावरती करायचं म्हणजे बी असं पडतात बघा. अर्धा लिंबाचा रस घेतलाय, चवीप्रमाणे बघा मीठ टाकलंय, एक अर्धा चमचा जिरं. आपण फिरवून घेऊया मिक्सरला. बघा मस्त असं बारीक वाटून घेतलंय, बंद चालू करायचं म्हणजे छान होते. बघा अशी मस्त झाले, अशी बंद चालू केलं का नाही छान होते. आता आपण तडका देऊया. बघा एक बारका फॅन ठेवलाय, ते चांगलं तापलंय, त्याच्यात वरती थोडंसं तेल, तेल चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया आपण मोहरी. मोहरी चांगली तडतडा लागल्या, आता त्याच्यात घालूया थोडंसं हिंग आणि गॅस बंद करूया. मस्त झाला आपला तडका. हलवून देऊया, आता हलवून घेऊया तडक्याला. मस्त झाला असा झटपट ही आवळाची चटणी एकदम मस्त असं झटपट झालेली आहे. मस्त किती छान झाले बघा. तुम्ही भाकरी बरोबर, भाताबरोबर, चपाती बरोबर खाऊ शकताय. व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवर. आणि उद्या भेटू एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.